चलो, स्कूल की तो छुट्टी हो गई, अब मैं घर जाती हूँ. चला, शाळा सुटली, आता मी घरी जाते. आई, आई, मी शाळेतून आले.
बरं, बॅग ठेवा आणि तोंड हात पाय धुवून जेवण करून घे.
नाही नाही, मला मोबाईल बघायचा.
नाही, आधी जेवण करून घे.
नाही, मला मोबाईल बघायचा, मला मोबाईल बघायचा.
बरं, थांब, मोबाईल दे.
नको नको मला.
गपचूप जेवण करून घे.
हम्म, नको ना. आई, आई, माझ्या डोळ्याचा त्रास व्हायला लागला.
थांब, रडू नको, मी डॉक्टरला फोन करते.
आई, पटकन बोलो, फार त्रास व्हायला लागला. आई, पटकन बोलो ना.
हॅलो डॉक्टर, लवकर या तीर्थपुरी. काय झालं बाळा?
माझ्या डोळ्याला फार त्रास होतोय. फार त्रास व्हायला लागला मला. आई, फार त्रास व्हायला लागला ग आई.
थांब, रडू नको, डॉक्टर चेक करतायत ना.
हम्म. हे डोळ्या नको लागू.
आई, फार त्रास व्हायला लागला ग आई, मला फार त्रास व्हायला लागला.
थांब, रडू नको.
फार त्रास व्हायला लागला माझ्या डोळ्याला. आ फार त्रास व्हायला लागला ग आई.
हे धरा मोबाईल बघायचा. हे घे, धर, तुला बघायचा, धर धर, हे काय तुला, धर धर धर, तुला पण धर धर धर, प्राची धर धर, घे घे घे, धर. कोणाला घ्यायचा मोबाईल? पकड पकड, धर. हे घे, हे असंच नाही, नाही बघायचं म्हणा. करा पटकन, नाही बघायचं. घे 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 घे.
ठेवू त्यांना मग कोणाला बघायचा का म्हणा.
खरंच सॉरी, तुम्ही पण मोबाईल नका बघू. मोबाईल बघणं ही फार मोठी चूक आहे. सॉरी. मोबाईल बघायचा का? कुणीही मोबाईल बघायचा नाही. आपल्या आई वडिलांना सुद्धा मोबाईल बघून द्यायचा का?
तिच्याकडे.
शांत बस बाळा, शांत बस.
रडू नको, शांत बस.
दे तिच्याकडे माहिती दे.
कोणी मोबाईल बघू नका. तुमच्या मम्मी पप्पाला पण मोबाईल बघू नका देऊ, नाहीतर डोळे खराब होते. आतापासून कुणीही मोबाईल बघायचा नाही. बघा, ही दीदी मोबाईल बघत होती, आता हिचे डोळे गेले.
बघा, आता हिला हिच्या डोळ्याचं आपल्याला ऑपरेशन करावं लागल. हिच्या डोळ्याला लेन्स बसावं लागत्या. जर लेन्स नाही बसवल्या तर तिला काही दिसणार नाही. तुम्हाला मोबाईल बघायचा का? तुमच्या मम्मी पप्पा बघून द्यायचा का? मोबाईल बघायचा नाही.
कल्पना निंदर मॅडम यांना दोन मोबाईल अवेअरनेस बद्दल माहिती द्यायला सांगते.